चला तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. Police भरती, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. नक्की शेवटपर्यंत पहा.
आजचा पहिला प्रश्न, भारतात दगडी कोळसा वापरून किती टक्के ऊर्जा प्राप्त केली जाते? ए 67%, बी 50%, सी 20%, डी 17%. उत्तर आहे ए 67%. पुढचा प्रश्न, भारतामध्ये पवन ऊर्जा क्षेत्रात खालीलपैकी अग्रेसर राज्य कोणते? A Gujarat, B Maharashtra, C Orissa, D Tamil Nadu. उत्तर आहे डी तामिळनाडू. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री हरित विकास छत्रवृत्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? A Uttarakhand, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh, D Himachal Pradesh. उत्तर आहे डी हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, भारतात जलमनुष्य वॉटरमॅन म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय ए माधवराव चितळे, बी सुंदरलाल बहुगुणा, सी मेधा पाटकर आणि डी राजेंद्र सिंह. उत्तर आहे डी राजेंद्र सिंह. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखापासून पाऊस मिळतो? A Marathwada, B Khandesh, C Vidarbha, D Konkan. उत्तर आहे सी विदर्भ.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. अशी कोणती वस्तू आहे जी जितकी पुसाल तितकी भिजत जाते? उत्तर कमेंट करायचं आहे. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांना शेअर करा.